राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आज तुम्ही उभं राहून तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी करायचं आहे. तुम्हाला 15 दिवसामध्ये 5 किलो वजन कमी करायचं आहे. आता 15 दिवसामध्ये 5 किलो वजन तुम्ही म्हणाल कसं कमी होईल का? हो, नक्की होईल. मी आजच्या व्हिडिओमध्ये जे व्यायाम देऊ राहिले त्याला तुम्ही फक्त 15 दिवस फॉलो करायचं आहे. मग बघा तुमचं 15 दिवसामध्ये 5 किलो वजन नक्की कमी होईल. आणि हो, त्याचबरोबर तुम्ही डाएट पण नक्की करा. तुमचं फॅटी, तुमचं ऑइली आणि तुमचं जे फॅट वाढणारं जे खाणं आहे ते टोटली अवॉइड करायचं आहे. मग बघा तुमचं 15 दिवसात 5 किलो वजन कसं कमी नाही होत. आज मी जे व्यायाम देऊ राहिले ना ते तुम्ही नक्की फॉलो करा. सकाळी उठल्या उठल्या नक्की हे व्यायाम करा, बघा तुम्हाला नक्की रिझल्ट तुमच्या वजनावरती दिसून येईल. आता करायचं काय, हे बघा माझ्याकडे ही प्लेट्स आहे. तुमच्याकडे नसेल तर बॉटल घ्या पाण्यानं भरून, 1 लिटरची बॉटल असेल पहा, ती पाण्यानं भरून घ्या आणि हा व्यायाम करा. आता करायचं काय, हे बघा आता गॅप घ्यायचा आहे पायामध्ये, गॅप घेऊन बघा बस प्लेटला दोन्ही साईडनं तुम्हाला खाली जमिनीला लावायचं आहे. आणि दोन्ही साईडनं ज्यावेळेस लावाल कमरेच्या फॅटवरती परिणाम होईल, पोटाच्या फॅटवरती पण कमी होईल आणि ओव्हरऑल तुमच्या मांड्यांचा याच्यामध्ये व्यायाम होईल, पूर्ण शरीराचा याच्यामध्ये तुम्हाला व्यायाम होईल. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही नक्की याला करून बघा. आणि हा व्यायाम करायचा एका साईडनं 25 टाईम, दोन्ही साईडनं तुम्हाला हा व्यायाम 50 टाईम करायचा आहे. उजवी साईड असो किंवा डावी साईड असो. हे बघा ह्या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. याचंच तुम्हाला दुसरा देते आता. आता हे प्लेट्स आहे, तुम्ही काय करायचं आहे, गॅप घ्यायचा आहे आणि दोन्ही हातांना मला एकदम सरळ वरती घेऊन जायचं आहे आणि सरळ खाली घ्यायची. हे बघा या पद्धतीनं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. घरातली घरात हे व्यायाम करून तुम्ही वजन कमी करा. तुम्हाला बाहेर जाऊन पैसे खर्च करायची बिलकुल गरज नाही आहे. घरामध्येच तुम्ही तुमच्या घरातल्या बॉटल पाणी घेऊन हे व्यायाम करून तुम्ही तुमचं वजन कमी कराल, जे तुम्हाला 15 दिवसात 5 किलो करायला मदत करेल. ह्या व्यायामाची 50 रेपिटेशन घ्यायचं आहे, 25-25चा सेट घ्यायचा आहे. आता परत 10चा सेट घेऊया. आता त्यांना वरत नाही न्यायचं आहे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. इफेक्टिव्ह वर्कआउट्स आहे, नक्की रिझल्ट भेटेल. यातच आता मी तिसरा व्यायाम देते तुम्हाला. आता तिसऱ्या व्यायामामध्ये करायचं काय, पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे, प्लेट्स हातामध्ये घ्यायचे, हात एकदम सरळ ठेवायचे, हात बिलकुल वाकवायचे नाही आहे आणि सरळ खाली घेऊन जायचं. हे बघा, वरती यायचे, स्क्वॅट करायचे. स्क्वॅटने तुमच्या मांड्या आणि लोअर बेलीचा फॅट म्हणजे बेंबीच्या खालचा भाग खूप लवकर कमी व्हायला मदत होते. हे बघा, गॅप घ्यायचा आहे आणि हा व्यायाम करायचा आहे 20 टाईम. 10-10चा सेट करून तुम्ही हे स्क्वॅट करू शकता. त्यानं खूप लवकर तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूप सोपं आहे, तुमचं नक्की वजन कमी होईल. आता काय करूया, यातच मी तुम्हाला दुसरा व्यायाम, नेक्स्टवाला व्यायाम देते. प्लेसला आपण ठेवून देऊया आणि काय करायचं आहे, उभं राहूनच तुम्ही वॉलचा सपोर्ट पण याच्यामध्ये घेऊ शकता आणि उभं राहायचं आहे आणि उभं राहून हे बघा या पद्धतीनं.
तुमच्या पायाला फक्त पाठीमागे नेऊन थोडंसं टर्न करायचं आहे आणि हा व्यायाम करायचा एक साईडनं 20 टाईम, दोन्ही साईडनं 40 टाईम हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे, ज्यानं तुमचं मांड्यांचं, तुमचं पोटाचं चरबी कमी होण्याला तुम्हाला मदत होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमच्या मांड्यांचा पण फॅट कमी होईल आणि तुमच्या लोअर बेलीचा पण फॅट याच्यामध्ये कमी होईल मित्रांनो. सेम एक्सरसाइज आपल्याला दुसऱ्या साईडनं पण करायची. उभं राहायचं आहे, पायाला सरळ मागे न्यायचं आहे, टर्न करायचं आणि हे बघा या पद्धतीने. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सोप्या पद्धतीचे, पण तुम्ही फक्त सकाळी उठल्या उठल्या करा आणि त्याच पद्धतीनं तुमचं डाएट पण फॉलो करा. बघा तुम्हाला 15 दिवसामध्ये वाटतंय की हां मला 5 किलो वजन कमी करायचं आहे 15 दिवसामध्ये, तुम्ही हे व्यायाम सकाळी उठल्या उठल्या नक्की करा. बघा तुम्हाला नक्की याचा रिझल्ट भेटेल. पण मग व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.